नमस्कार, मी सुवर्णा. तुमचं Art Craft Cooking by Suvarna या चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे, स्वागत आहे. आज काय कार्यक्रम आहे कॉलेजमध्ये? हो, हां, आता हे फोटो पाहून तुमच्या लक्षात आलं असेल ना काय कार्यक्रम आहे. तर चला पहा, कार्यक्रम कोणता आहे तो अवश्य पहा आणि हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग येताय ना कार्यक्रम पाहायला? जरूर आणि जरूर पहा. हां, आता या बोर्डवरील नाव वाचून नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, हो ना? सुयश चिंतन हा कार्यक्रम चालू आहे.
माझ्या या मनाचे गोड मानून घ्या रसिको शब्द माझे स्वागताचे. इयत्ता 12वीचे विद्यार्थी त्यांना संबोधित करण्यासाठी उपस्थित मान्यवर व आदरणीय सर्व वर्ग.
प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. या सुयश चिंतन कार्यक्रम प्रसंगी फूल देऊन सर्व प्राध्यापकांचं सहर्ष स्वागत करण्यात आलेलं आहे. स्वागत आहे.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरताज है. देव की भांति पूजन करे आज हम, देव की भांति पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम. रे ग मग मग रे मग मग रे नी सारे गरे गरे सा गरे गरे सा सारे ग मग मग रे मग मग रे नी सारे गरे गरे सा गरे गरे सा. मन की बगिया से हमने ये कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला चुनी. मन की बगिया से हमने ये कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला चुनी. करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
प्रसंगाची मालिका सरकते, पण शब्द सापडत नाही. मित्रांनो, नकळत आपण जीवनाच्या एका अशा टप्प्यावर, वळणावर आलो आहोत, जेथून पुढे काय असा प्रश्न माझ्यासमोर आहे. आपुलकीने शिकवणारे आणि प्रत्येक गोष्ट सांगणारे, हे करू नका, हे असे करा असं सतत सांगणारे शिक्षक यांच्या मार्गदर्शनाला आपण आता मुकणार आहोत, याचं मला खूप दुःख वाटत आहे. म्हणून मी असं म्हणेन, शाळा म्हणजे काय असते?
आज कळतंय मला इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला, इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. हे जगण्याचे भान जाण या शाळेने ज्या शिक्षक
देत होते, पण तेच शब्द जीवनाच्या युद्धात लढण्याचे बळ देत होते. सर मॅडम, तुमच्या प्रत्येक गोष्टीत मी माझे आदर्श मानतो. सर मॅडम, तुमच्या प्रत्येक गोष्टीत मी माझे आदर्श मानतो. तुमच्यासारखे जगलो तर जीवनात यशस्वी होईल हे जाणतो.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, भिंतीच्या पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. निरोपाच्या ठळक क्षणी दाटून येतात आठवणी, हृदय होते पाणी, मुख होते पाणी. आठवणी आपल्या सोबतच्या पुन्हा आठवतात, नयन सागरात जाते, अश्रूंना त्याच तर पाठवतात. आठवण एक प्रवाह आहे, हवे तसे वळवता येते. दुःखद आठवणींनी रडता रडता सुखद आठवणींनी हसता येते.
मी आज आपणासमोर निरोप देण्यासाठी उभे आहे. जीव लावला खूप जगाने आई वडिलांचा आम्हाला कसे सांगू किती दुःख होतंय सोडून जाताना तुम्हाला. मला आज असं वाटत आहे जसे काही आयुष्यातून काहीतरी सुटून जात आहे, काहीतरी नाही, खूपच काही सुटत आहे आणि कदाचित आयुष्यही सुटत आहे. मला अजून आज तो कॉलेजमधील पहिला दिवस आठवतो जेव्हा मी अतिशय शांतपणे बसले होते. डोळ्यात भय आणि कदाचित अश्रू पण होते. आश्चर्याची गोष्ट आहे, आज सुद्धा माझ्या डोळ्यात अश्रू आहेत. मी हे अश्रू यासाठी आहेत कारण शिक्षकांची मला जमलेली देते थोडीशी ओळख करून. या कॉलेजचे मुख्याध्यापक काळे सर यांच्या मनामध्ये आहे कॉलेजबद्दल खूपच आदर. तसेच देशमुख सर तर आहेत खूपच गमतीदार. ते तर सर्व मुलींना समजून घेतात खूपच छान. मूर्ती महान पण कीर्ती महान. आमचे गायकवाड सर तर आहेत आदर्शवान. त्यांच्या बोलण्यामध्ये असतो वेगळेपणा, शब्दांचा वाण. तसेच पाटील मॅडम आहे शिस्तप्रिय, सांगितलेले काम वेळेवर करणे आहे त्यांच्या दृष्टीने आमचे ध्येय. तसेच नाजरे मॅडम आहेत खूपच दयाळू, त्यांनी सांगितलेल्या शब्दात असतो मायेचा गोडवा. तसेच पवार मॅडम आहेत खूपच छान, त्यांच्या स्वभावावरूनच कळले की त्या किती आहेत महान. तसेच नलवडे मॅडम आहेत आम्हाला मैत्रिणीसारख्या, संकटात मात्र असतात आमच्या पाठीशी उभ्या. या सर्वांमुळे व मुलींमुळे येते चैतन्य आमच्या कॉलेजला. या सर्वांमुळे व मुलींमुळे येते चैतन्य आमच्या कॉलेजला. व एवढे बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.
माननीय पर्यवेक्षक सर हजर नाही, पण ते येतील थोड्या वेळाने. पर्यवेक्षक सर, माझे सर्व सहकारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी मैत्रिणींनो, ज्या दिवसाची तुम्ही अगदी आतुरतेने वाट पाहत होता तो आजचा हा दिवस, सुयश चिंतन.
आजचा दिवसच असा आहे की आठवणींना आज बांध फुटलेला आहे. काही गोड आठवणी, काही कटू आठवणी आज तुम्ही सोबत घेऊन चाललेला आहात. आणि बऱ्याच मुलींनी आठवणी ज्या आहेत अगदी काव्यातून, शब्दातून त्या व्यक्त केल्या आणि खऱ्या अर्थानं आठवणींना तो बांध फुटलेला होता. अश्रू वाहत होते आणि हे अश्रू म्हणजेच आमच्या दृष्टीनं असलेली किंवा शाळेच्या दृष्टीनं असलेली एक मोठी कमाई आहे. शाळेबद्दल असलेला तो त्या पाठीमागचा एक आदर आहे आणि तो आदर तुमच्यातून दिसलेला आहे. हा आदर तर आहेच, पण यासोबत तुम्हाला आम्ही ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे. ही ज्ञानाची शिदोरी घेऊन तुम्ही चाललेला आहात. आता शिदोरी म्हणजे काय? शिदोरी ही संकल्पना पूर्वीची आहे. पूर्वी लोक प्रवासाला जायचे किंवा
तेव्हा सोबत ते शिदोरी घेऊन जायचे. प्रवासात कोणतीही आबाळ होऊ नये आणि प्रवास हा सुखकर व्हावा, दिलेली शिदोरी पूर्ण प्रवासात पुरावी या उद्देशानं ही शिदोरी नेली जात होती. आणि म्हणूनच तुमच्या आयुष्याचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून ही ज्ञानाची शिदोरी तुमच्यासोबत दिलेली आहे. तुमचं ध्येय उद्दिष्ट तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि पूर्ण करत असताना, ध्येय उद्दिष्ट पूर्ण करत असताना तुम्हाला या शिदोरीचा नक्कीच उपयोग होईल. तुम्हाला त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ही शिदोरी मदत करेल. ध्येयावरूनच एक कथा माझ्या वाचनात आली होती, ती आठवली म्हणून मी येथे सांगत आहे. एका शाळेनं एकदा फरमान काढलं, म्हणजेच नोटीस काढली, ती अशी की
सर्वांनी नोटीस काढलेला आहे आणि सगळी नोटीस ती वर्गामध्ये फिरवली, 5वी ते 10वी पर्यंतच्या वर्गामध्ये. स्नेह संमेलन करायचं आहे, मग काय आहे? तर यावर्षी असं करायचं आहे, प्रत्येक वर्गातील एक गरजू विद्यार्थी म्हणजे जो गरीब असेल त्याचा शिक्षणाचा पूर्ण खर्च ती शाळा भरेल. आणि त्यावर्षी स्नेह संमेलन करायचं नाही असं ठरवलं जातं. प्रत्येक वर्गात नोटीस फिरते आणि त्या पद्धतीनं वर्गात नोटीस फिरल्यानंतर प्रत्येक वर्ग शिक्षक आपल्या वर्गातील एका विद्यार्थ्याचं नाव देतात जो गरजू आहे आणि गरीब आहे. पण 7वीचा जो वर्ग असतो त्या वर्गातले वर्ग शिक्षक आहे, मी गरीब नाही आहे, माझा सगळा अभ्यास पूर्ण आहे, माझ्या वह्या पहा, माझ्या वह्या सगळ्या पूर्ण आहे, माझा गृहपाठ सगळा पूर्ण आहे, मग मी गरीब कसा? गरीब म्हणून दुसऱ्या कोणाचं तरी नाव येईल एखाद्या वेळेला. सर विचार करतात. सरांना
प्रभारी मुख्याध्यापक काळे सर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
2-3 दिवस आधी सांगितलेलं होतं की या आणि निरोप समारंभाला हजर राहा. पण कसं आहे माहिती आहे का, दिवसभर थांबावं लागतंय, त्यामुळे थोडंसं त्यांना मी सांगितलं, विनंती केली, म्हटलं चालू करा तुमचं आणि मी येण्याचा प्रयत्न करतोय. उद्या काय आहे, उद्या आपल्या शाळेचं इन्स्पेक्शन आहे आणि इन्स्पेक्शन असल्यामुळे उद्याची पण तयारी करायची आहे आणि मग त्यासाठी मी लवकर येणारच आहे, पण त्यातनं सुद्धा काही बसेस येतात न येतात, त्यामुळे.
चिंतन समारंभाचा एक हेतू लक्षात घेता तिथं निरोप लिहिलेला नाही. तुम्ही सुद्धा भविष्यात आज आपल्याकडे आपल्या स्टाफमध्ये दोन माझे विद्यार्थिनी आहेत, तसं किंवा आणखी त्यांच्यापेक्षा मोठं काहीतरी बनून इथं विद्यालयात तुम्ही येऊ शकताय किंवा आपल्या विद्यालयाची, आपल्या संस्थेची, आपल्या शिक्षकांची, आपल्या मुख्याध्यापकांची मान उंचावेल अशा पद्धतीचं कामगिरी येणाऱ्या परीक्षेत तुम्ही कराल. आणि माझ्याकडून, माझ्या सगळ्या स्टाफकडून, आपल्या सगळ्या शाळेकडून तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि जाता जाता तुम्हाला एक चांगुलपणाची गोष्ट सांगतो. संत एकनाथ महाराज तुम्हाला माहिती आहे आणि त्यांचं एका ठिकाणी कीर्तन चाललेलं असतं आणि कीर्तनाला भरपूर लोक येत असतात आणि सारख्याच लोकांची ये जा चालू असते आणि कीर्तन थांबतं आणि प्रश्न उत्तरं चालू होतात. आता प्रश्न उत्तरं चालू झाल्यानंतर प्रत्येक जण आपापले प्रश्न, कारण काय आपलं विचारायचं, महाराज आहेत काहीतरी चांगला मार्ग देतील म्हणून सगळ्यांचं लाईन चालू असते. त्यात एक जण सर्वसामान्य माणूस तुमच्या माझ्यासारखा असतो आणि तो जातो आणि सांगतो, आपण पहिल्यांदा आपण काय विचारणार आहे, भविष्य काय माझं, त्याचा पहिला प्रश्न असतो, भविष्य काय माझं, काय असेल ते सांगा. आणि माझा दुसरा प्रश्न आहे की तुमच्यावर लोक एवढी टीका करतात तरी तुम्ही हसतमुख कसे काय असता? एकनाथ महाराज थांबतात आणि म्हणतात, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की तू इथून पुढे आता 8 दिवसच तुझं आयुष्य आहे.
परीक्षेला सामोरे जाताना परीक्षा ही माझ्यासाठी आहे, मी परीक्षेसाठी नाही आहे, हा मनात विचार ठेवा आणि अभ्यास करा. यश तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि सर्व मुलींना चांगल्या पद्धतीनं गुण मिळणार आहेत आणि सर्व मुलींना 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
शिक्षणामध्ये चांगले गुरुजन जर तुम्हाला भेटले तर तुम्ही चांगल्या एखाद्या पदावर जाऊ शकता. आता मी इथं बसल्यानंतर आमचे 2014चे विद्यार्थिनी होते ऋतुजा पाटील म्हणून पाथरीची, तिचा मला फोन आला होता, तिचा वाढदिवस होता. इथे निरोप समारंभाच्या वेळी तिचा फोन येणं हा योगायोग आहे. ती आता आदर्श बालक मंदिर हायस्कूल या ठिकाणी एक शिक्षिका म्हणून काम करते आणि अतिशय म्हणजे पहिल्या 4-5 शिक्षिकामध्ये तिचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. इतकं म्हणजे डॉमिनंट तिने तिचा रोल तिथं पार पाडलेला आहे. म्हणजे एक उदाहरण झालं आता काढून सांगता येईल आपल्याला. आपल्या अनेक विद्यार्थिनी MBA झालेले आहेत, काही स्पर्धा परीक्षेमधून पुढे आलेले आहेत, काही PhD करत आहेत. तर ती MA English झालेली आपली एक विद्यार्थिनी आहे जांभळीवाडीची, ती आता शिवाजी विद्यापीठामध्ये PhD करते.
Have no question paper, no exam.
There have only competition. तिथे फक्त तुम्हाला कॉम्पिटिशन बघायला मिळणार. का? कारण तुम्हाला काय होणार आहे तिथे तुम्हाला समजणार की आपल्याला काय करायचं आहे, काय नाही. असंख्य वाटा असणार, मग कुठल्या वाटेवर चालू, ह्या वाटेने चालू.
मी जेव्हा दहावीला होती तेव्हा मला तो प्रसंग आजही मनावर कुठंतरी खोलवर घर करून गेलाय. तो मी प्रसंग तुम्हाला सांगते. नाना पाटेकरांचा एक पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये ते असं म्हणाले की भुत्याचं घरटं जे आहे ते पक्ष्यांसाठी काय आहे? पाणवठा आहे. प्रत्येक पक्षी इथं येतो, पाणी पितो, विसावा घेतो, पंखामध्ये बळ घेतो आणि उंच झेप घेतो. त्याचप्रमाणे दहावीचं आणि बारावीचं वर्ष काय असतं, तर भुत्याचा एक पाणवठा असतो. इथं तुम्ही यायचं असतं, ज्ञान घ्यायचं असतं, तुमच्या पंखामध्ये इतकं.